पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन. दिनांक 21 मे ते 31 मे या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात गाजणार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा गौरवशाली इतिहास. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची माहिती प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने पूर्ण राज्यात 21 मे ते 31 मे पर्यंत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात अहिल्यादेवी होळकर यांनी 300 वर्षापूर्वी केलेल्या प्रशासकीय कार्य, देवधर्मासाठी त्यांनी केलेले नवनिर्माण, आदिवासी शेतकरी आणि प्रजेसाठी केलेले अनेक लोक कल्याणकारी कार्यक्रम, उपक्रम असे विविध आयोजन जे अहिल्यादेवी होळकर यांनी निर्माण केले होते, याविषयीची माहिती होण्यासाठी विविध स्पर्धा, रॅली, शोभायात्रा इत्यादीचे आयोजन करण्यात आले असून या सर्व कार्यक्रमात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे आवाहन महामंत्री विजय चौधरी यांनी केले आहे.
असं आहे की पुण्यकर्मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या त्रिशताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं राज्यभर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 21 ते 31 तारखेपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये प्रामुख्यानं अहिल्यादेवींच्या जीवनीवर विविध लेख प्रकाशित करणं, नाटक, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा भरवणे, महिलांची अहिल्यादेवी यांच्या वेशभूषा, पोशाख घालून शोभायात्रा काढणे, युवक मेळावा घेणे, ज्या ज्या ठिकाणी राज्यामध्ये किमान 30हून अधिक अशा ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांनी अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला, त्या मंदिराचं नवनिर्माण केलं, अशा ठिकाणी 31 तारखेला त्यांच्या जयंतीनिमित्तानं घाटपूजा असेल, साफसफाई स्वच्छता असेल, महाआरती असेल, शंखनाद असेल, वेदपठण असेल, असे सगळे कार्यक्रम करण्याच्या संदर्भातली भूमिका आहे. या व्यतिरिक्त त्यांच्या जीवनावर लेख प्रसिद्ध करणं असेल, पत्रक वाटप करणं असेल, हे भारतीय जनता पार्टीनं हाती घेतलं आहे. खरं तर अहिल्यादेवींचा उत्तम प्रशासक, उत्तम त्यांची कार्यशैली, लोककल्याणाचा ध्यास आणि गरीब कल्याणाचा विकास घेऊन त्यांनी काम केलं. ज्या शतकामध्ये अनंत अडचणी होत्या, साधन सुविधांचा अभाव होता, अशाही प्रसंगी अहिल्यादेवींनी एक नव इतिहास त्या ठिकाणी घडवला आणि त्यांचा हा उत्तम इतिहास खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत समोर आला नाही. म्हणून प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून अहिल्यादेवींच्या जीवनीवर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं विविध कार्यक्रम, उपक्रम करून त्यांचा प्रेरक इतिहास लोकांसमोर मांडण्याचा संदर्भातली भूमिका घेतलेली आहे. खरं तर अहिल्यादेवींच्या जो काही वारसा आहे, अलीकडच्या काळामध्ये उत्तम प्रशासनाचा असेल, लोकसेवेचा असेल, तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी देशात चालवित आहेत आणि राज्यामध्ये आमचे लोकप्रिय नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तो वारसा पुढे नेत आहेत, हे या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.